नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, प्रत्येक वेळी जर आपल्याला कोणी काही ना काही कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून सतत टोमणे मारत असतात आणि आपण प्रत्येक वेळेस जाऊ दे म्हणून सोडत असतो, परंतु समोरची व्यक्ती त्याची सवय का सोडत नाही, तो आपल्याला कशा प्रकारे त्रास होईल याचा विचार करत असतो. हे कटू सत्य आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओतून आपण अशाच काही सुविचार माहिती काढून घेणार आहोत. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला जास्त किंमत देत नसतात. समोरच्या आपल्याला काय समजतोय हे जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं, नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरच्या बुद्धिबळाच्या चाली खेळून जातो. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचं बोलणं मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसल्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्याच भाषेत उत्तर दिलंच पाहिजे. प्रत्येकाची प्रत्येक गोष्ट मनावर घेत बसाल तर आयुष्यभर रडतच बसावं लागणार. जो जसा वागतो त्याच्याशी तसंच वागायचं. विश्वास असेल तर न बोलताही सारं काही समजून घेता येतं आणि विश्वासच नसेल तर बोललेल्या प्रत्येक शब्दाचा चुकीचा अर्थ घेतला जातो. जे आपली बदनामी करतात त्यांना करू द्या, कारण की बदनामी तेच लोक करतात जे आपली बरोबरी करूच शकत नाही. कोण हसवून गेलं, कोण फसवून गेलं हे महत्त्वाचं नसतं. अनुभवाच्या शाळेत कोण तुम्हाला नरकाच्या वर्गात बसून गेलं हे महत्त्वाचं असतं. माणूस तेव्हाच एकटा पडतो जेव्हा तो खोट्या लोकांच्या विरोधात खरं बोलायला सुरुवात करतो. माणसाला परके कोण हे कळण्यापेक्षा आपले कोण हे कळायला जास्त वेळ लागतो. जीवनात कोणताही खेळ खेळा, पण कोणाच्याही आयुष्याशी, भविष्याशी आणि भावनांशी तर कधीच खेळू नका. मानवी नातं जपण्यासाठी मीपणा सोडून कमीपणा घेतला की आपोआपच आपलेपणा वाढतो. अडचणीच्या वेळी सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल. अशा प्रकारे हे काही सुविचार आहेत ज्यातून आपल्याला आपल्या जीवनात वावरताना लोकांचे वागणे कळते.
मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.